नमस्कार मित्रांनो, मी प्राध्यापक डॉक्टर गजानन राऊत आणि महात्मा ज्योतिबा फुले यांनी केलेल्या कार्याचा, त्यांनी केलेल्या कार्याची इत्थंभूत माहिती घेऊन डॉक्टर आंबेडकरांनी त्यांना गुरुस्थानी ठेवलं. महात्मा ज्योतिबा फुले यांनी दीनदलितांसाठी कोणतीही भेदभावाची पर्वा न करता किंवा लोकांना न घाबरता गोरगरिबांच्या मुलामुलींसाठी जे कार्य केलं ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अभ्यासलं आणि हाच वारसा पुढे नेण्याचं काम डॉक्टर आंबेडकरांनी केलेलं आहे. शिकून मोठं झाल्याच्यानंतर फक्त त्यांनी डिग्र्या नाही मिळवल्या, तर त्यांनी आपल्या ज्ञानाचा प्रचार प्रसार या जगभर केला. ते आमचे डॉक्टर आंबेडकर. त्यांना अभिवादन करत असताना माझ्याकडे शब्दसुद्धा नाहीत, परंतु माझ्या तुटक्या मुटक्या शब्दांमध्ये मी त्यांना अशा प्रकारे धन्यवाद देईन. निळा रंग माहिती आहे? निळा रंग, निळा रंग हा एक त्यागाचं प्रतीक आहे. निळा रंग हा संघर्षाचं प्रतीक आहे आणि अख्खी सृष्टी घाबरते निळ्या रंगाला. सोपं नाही बाबू. विज्ञान सुद्धा सांगताय, जर निळ्या निळ्या रंगाची जर सूर्याची किरण जर खाली यायला लागली ना, तर सगळ्यांची माती होऊ शकते, माती. निळा रंग हा संघर्षाचं प्रतीक, म्हणूनच तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी निळा रंग हा त्यांच्या कार्याचं प्रतीक म्हणून ठेवलेला आहे. निळा रंग म्हटलं की डॉक्टर बाबासाहेब आठवतात आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एवढा संघर्ष केला आणि समाजामध्ये मोठी क्रांती घडवून आणली. अरे, भारतामधील असा एक हिरा जो की जगात, अख्ख्या जगात कुठे नव्हता, आपल्या भारतामध्ये ज्यानं जन्म घेतला आणि भारताचं नाव साता समुद्रा पार गेलेलं आहे, ते फक्त एकाच माणसामुळे, ते म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे नाव नाही, हे वादळ आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे नाव नाही, हे संघर्ष आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नाव नाही, हा वाघ आहे, वाघ. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नाव नाही, हे शिक्षण आहे, शिक्षण. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नाव नाही, ब्रँड आहे, ब्रँड. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे एक नाव नाही, त्यांच्या नावाने पूर्ण भारत ओळखला जातो. मी डॉक्टर आंबेडकरांच्या गावचा जरी म्हटलं कोणत्या विदेशामध्ये, तर लोक म्हणतील तू भारताचा आहेस का? पहा, भारताचं नाव जरी नाही सांगितलं आणि नुसतं आंबेडकरांचं जरी नाव घेतलं तर 100% तुम्ही कुठेही हरवले तर तुम्हाला भारतातच आणून सोडणार. वादा आहे, वादा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे नाव नाही, हे एक त्याग आहे, त्याग. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नाव नाही, हे ज्ञान आहे, ज्ञान. आंबेडकरांना जो वाचतो तो कोणत्याच संकटात सापडत नाही आणि शेवटपर्यंत तो जिवंत राहतो. म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो, मी असं गर्वाने म्हणतो. तुम्ही पण म्हणा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो. जय हिंद, जय भारत. Good bye.